आपण धाराशिव जिल्ह्यातील जिल्हा कार्यालय धाराशिव या ठिकाणी आलेलो आहोत. या कार्यालयामध्ये आज लिंगायत समाजाने एक निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये त्यांनी काय मागण्या केलेल्या आहेत ते आपण त्यांच्याकडून ऐकून घ्यायचे आहे. ते नेमकं कोणत्या संघटनेचे आहेत, त्यांनी नेमकं काय निवेदन दिलं आहे, काय या समाजावर अन्याय झाला आहे ते आपण ऐकूया. या संघटनेचे जिल्हाध्यक्ष आणि या समाजाचे नेतृत्व करणारे त्र्यंबक कपाळे साहेब या ठिकाणी आहेत, त्यांचे सोबती आहेत, त्यांचे सहकारी कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याकडून ऐकूया नेमकं काय झालं ते. आणि कपाळे साहेब, काय नेमकं अडचण आणि कशाबद्दल हे निवेदन दिलेलं आहे?
हे निवेदन द्यायचा उद्देश असा होता की <clears throat> Veerashaiva Lingayat धर्मामधील जंगम समाजाची मुलगी कुमारी नेहा हिरेमठ हिच्यावर कर्नाटकातील हुबळी जिल्ह्यामध्ये सौदत्ती गाव आहे, त्या गावातील ही मुलगी आहे. कॉलेजला गेल्यानंतर ह्या मुलीवर फैयाज शेख नावाच्या इसमानं चाकूने वार करून तिला जिवे मारलेला आहे आणि हा एक खूप मोठा आघात या समाजावर झालेला आहे. आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करून या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी, बाबा हे प्रकरण त्या नेहाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून हे प्रकरण फास्टॅग कोर्टामध्ये चालवून लवकरात लवकर आरोपीला कायदेशीर दृष्टिकोनातून जी काही फाशीची शिक्षा देता येईल ती द्यावी, या मागणीचं निवेदन आम्ही आता RDC madam साहेबांना या ठिकाणी दिलेलं आहे आणि आमचं म्हणणं या ठिकाणी समाजाच्या वतीनं आम्ही नमूद केलेलं आहे.
धाराशिव जिल्ह्यामध्ये किमान 4 ते 5 लाख लिंगायत समाज आहे अशी चर्चा असते, तरीसुद्धा या समाजामध्ये संघटन कौशल्य नाही असं वास्तव चित्र दिसत आहे. आज ही आम्हीसुद्धा आजच बाईट तुमच्या समाजाची घेत आहोत. तुमच्या प्रगतीसाठी बाईट घेण्याची वेळ आमच्याकडे आलेली नाही. म्हणजे समाजाचं परिवर्तन जर झालं असतं, संघटन जर मजबूत झालं असतं, तर या तरुण मुलीवर हा अन्याय झाला असता का?
हे बरोबर आहे तुमचं म्हणणं, परंतु कसं आहे, समाज आहे परंतु समाज संघटित नाही. हा समाज संघटित करण्याचं कामकाज आम्ही येत्या 2 महिन्यापासून हाती घेतलेलं आहे आणि त्या माध्यमातून आम्हाला लोहारा, उमरगा, त्यानंतर येणेगूर, तुळजापूर, कळंब, वाशी तालुक्यात आम्ही आमचे प्रतिनिधी नेमायचं कामकाज चालू केलेलं आहे. आणि आज जरी आपल्याला कमी संघटन दिसत असेल तर येत्या काळामध्ये नक्की तुम्हाला या समाजाचं संघटन झालेलं दिसेल आणि समाजात होत असलेल्या अन्यायाविरुद्ध हा समाज नक्कीच संघर्ष करेल याची मला खात्री आहे.
तुम्ही कोणत्या संघटनेचे अध्यक्ष आहेत? काय संघटनेचे?
आम्ही राष्ट्रीय जंगम संघटनेचा जिल्हा समन्वयक म्हणून मी काम करतो आणि या राष्ट्रीय जंगम संघटनेचे अध्यक्ष श्रावण जंगम आहेत आणि सचिव आहेत चंद्रकांत अण्णा हुंडेकरी लातूर यांनी या समाजाच्या संघटनाचं कामकाज चालू केलेलं आहे. याएवढ्याच नव्हे तर समाजातील वेगवेगळे प्रश्न त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हाताळून एक समाजाला न्याय मिळवून देण्याचा त्यांनी या संघटनेच्या माध्यमातून प्रयत्न करत आहेत. तेव्हा या संघटनेला नक्कीच आमच्या थोड्या दिवसामध्ये एक बळकटी मिळेल असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो.
आता या मागणीला जर न्याय नाही मिळाला तर तुम्ही काय कराल?
आता आमचं म्हणणं एक आहे की आता खरं तर हे सेन्सिटिव्ह अतिशय पिरियड पण चालू आहे, आचारसंहिता चालू आहे, शासकीय लेवलला सगळे इलेक्शनचे कामकाज आहेत, या गोष्टीची जाण आम्हाला आहे. तेव्हा आम्ही थोडासा शासनाला या प्रकरणामध्ये वेळ देत आहोत. बाबा आचारसंहिता आहे, हे आहे, इलेक्शन प्रायोरिटीनंच केलं पाहिजे. त्यानंतर आम्ही त्या ठिकाणी सनदशीर मार्गाचा अवलंब करून पुढील कारवाई करण्यासाठी प्रयत्नशील आहोत आम्ही.
अशा प्रकरणामध्ये आचारसंहितेचा काही संबंध नसतो. आपल्या समाज बांधवावर जर अन्याय झाला तर तात्काळ कारवाई प्रशासनानं करायची असते आणि कोर्टाच्या माध्यमातून त्यांना योग्य ती शिक्षा दिली पाहिजेत. त्यासाठी तुम्ही या पुढचे काळामध्ये कशा पद्धतीनं आंदोलन करणार आहात?
आता एकतर प्रॉपर कर्नाटक स्टेटमध्ये हा गुन्हा नोंद झालेला आहे, त्याच्यावरती आरोपीला अटक केलेली आहे. त्यामुळं कसं आहे, 50% अटकेचं काम झाले म्हणजे बाकीचा विषय नाही आहे. परंतु आता जे काही कायदेशीर TV, CCTV footage आहेत किंवा आणखीन जे काही यासाठी लागणाऱ्या कायदेशीर मार्गाचा यंत्रणा अवलंब करेल आणि नक्की या माध्यमातून न्याय देईल असा आम्हाला विश्वास आहे.
तर हे जंगम संघटनेचे समन्वयक त्र्यंबक कपाळे साहेब आहेत, त्यांनी रितसर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये अर्ज दिलेला आहे. आपल्या समाजाला वाचा फोडण्यासाठी या पुढील काळामध्ये आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने संघटन तयार करून इतर समाजाकडून आमच्या समाजावर अन्यायच होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. या पुढच्या काळामध्ये संघटन आम्ही मजबूत करणार अशा पद्धतीची त्यांनी माहिती दिली आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये या समाजाचं संघटन कौशल्य कपाळे साहेब कशा पद्धतीनं निर्माण करतात ते येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक प्रभाकर लोंढे या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.
धन्यवाद.